पुणे श्रमिक सरकार संघाच मनापासून धन्यवाद व्यक्त करी की खर तर लोकसभेची निवडणूक देशाची निवडणूक mm -hmm. आणि स्वाभाविकपणे पुण्यासारख्या शहरामध्ये पुणे लोकसभा म्हणून देशातलं एक खूप वेगळ्या अर्थानं एक आपलं महत्व mm -hmm. आहे त्यामुळे पुण्यातून येणारा लोकप्रतिनिधी दिल्लीतला संसदेतला mm -hmm. या निवडणुकीच्या निमित्तानं निवडला जाणार आणि म्हणून स्वाभाविकपणे केंद्र स्तरावरचे अनेक विषय या शहराचे काय आणि ते सोडवण्यासाठी किंबहुना पुणे शहराचं पुढचं विजन काय साधारणत या संदर्भामध्ये बोलणं अपेक्षित आहे असं मला वाटतं जरी केंद्राचे विषय आपण म्हटलं तरी शहराचा खासदार म्हणून केवळ तितकाच मर्यादित नये स्थानिक स्वरूपाचे प्रश्न असतील राज्य शासनाच्या स्वरूपाचे प्रश्न असतील या सगळ्यांची एकत्रितपणे मोठ बांधून त्या त्या ठिकाणच्या ज्या व्यवस्था आहेत सरकारी व्यवस्था असेल सत्ता असेल यांच्या माध्यमातून या शहराला भविष्य काळाचा विचार करून देशातील सर्वोत्तम शहर व्हावं माझं पुणे हे देशातील सर्वोत्तम शहर असावं अशा दृष्टीनं विचार आम्ही करतोय याची थोडी पार्श्वभूमी जर मागे जाऊन पाहिली तर मला असं वाटतं आज शहर म्हणून आम्ही वाढलोय पाचशे अठरा स्क्वेअर किलोमीटर इतकं आमचं क्षेत्रफळ झालं सिक्स मिलियन पॉप्युलेशन साठ लाख लोकसंख्येवरती जवळपास आम्ही पोहोचलो आणि मग स्वाभाविकपणे या शहराच्या नागरी समस्या असतील पायाभूत सुविधा असतील त्याच्यावरती नैसर्गिकरित्या काही ताण नक्की येणार खर तर शहर वाढणार आहे शहर मोठं होणार आहे हे काही अगोदरच्या काही लोकांना समजलं नाही का किंवा माहिती नव्हतं का गुन्हेगारांनाही ते माहिती होत मला असं वाटतं की त्याचा विचार आज जे काही नागरी प्रश्न काही या शहरामध्ये जाणवत आहेत जे वास्तव ते स्वीकारलंही पाहिजे राजकीय विषय होत राहतील कुणाची नैतिक जबाबदारी कुणी केलं पाहिजे होतं पण आज शहर वाढलं त्यामुळे स्वाभाविकपणे शहरातल्या काही समस्या त्या निश्चितपणे आपल्या समोर आहेत पुणे म्हटल्यानंतर आता स्वाभाविकपणे एक वाहतुकीचा प्रश्न आपल्या समोर उभा राहतो पुणे म्हटल्यानंतर नागरिक आता जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा पाण्याच्या विषयात विचारतात की भविष्यातलं पाण्याचं नियोजन काय जेव्हा भेटतो तेव्हा विमानतळाचा विषय काय मेट्रोच्या संदर्भातले अनेक विषय भविष्यातलं काय असे केंद्र सरकार राज्य सरकार महापालिका या सगळ्या स्तरावरचे विषय स्वाभाविकपणे समोर येत आहेत मला असं वाटतं की हे जे काही मी दोन तीन विषय म्हणलं वाहतूक असेल किंवा आणि काही नागरिक करण्याचे हे करत पंचवीस ते चाळीस वर्षापूर्वी ज्या वेळेला महापालिका राज्य आणि केंद्रात एकच सत्ताधारी असतील प्रशासन म्हणून सुद्धा कोणी असेल त्यावेळेचे जे कोणी महापालिका आयुक्त असतील राज्य शासनामधले काही प्रशासकीय व्यवस्था असेल पुढच्या पंचवीस पन्नास वर्षाचा विचार जितका व्हायला हवा होता तेवढा केला नाही असं मला वाटत तो जर तेव्हा केला असता तर आज आम्हाला पुणे वाढणारे हे काही आज नाही झालं ना तेव्हाही कळलं होत मग साधारणतः त्या दृष्टीनं त्यावेळेला नियोजन केलं गेलं नाही असं माझं मत आहे आज पुण्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये थोडी पार्श्वभूमी सांगतो पाच मिनिटं आणि पाच मिनिटं पुढचं बोलतो की दहा वर्षामध्ये मोदीजींच्या सरकारमध्ये देशामध्ये काय मिळालं ते हे सगळ्यांना माहिती आहे देशामध्ये सर्वसामान्य माणसासाठी अंत्योदयाचा विचार करत सर्वसामान्य माणसाचं जीवन सुखकर व्हावं त्याचं कल्याण व्हावं म्हणून अनेक योजना आल्या योजने त्या योजनेची नावं घेतली तर वेळ कमी पडेल तत्कालीन त्यावेळेला ज्यावेळेला काँग्रेसचं सरकार देशामध्ये होतं त्यावेळेला काँग्रेसचे त्यावेळेचे पंतप्रधान मान्य राजीव गांधीजी यांनी असं म्हटलं की आम्ही इथं जर एक रुपया जनतेसाठी योजना म्हणून दिला तर तो, तो खाली जनतेला केवळ पंधरा पैसे मिळतात हे असं स्वतः त्यांचं वक्तव्य होत आज मला असं वाटतं गेल्या दहा वर्षामध्ये ज्या ज्या योजना मिळाल्या मी तुम्हाला सांगेल की थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे गेले अशी गेल्या दहा वर्षात जी अमाऊंट आहे शंभर टक्के रक्कम खात्यात लाभार्थ्यांच्या मिळाली अशी दहा वर्षात एकतीस लाख कोटी रक्कम या देशातील जनतेच्या थेट बँकेच्या अकाउंट मध्ये पोचली हा बदल आहे हा मला असं वाटतं सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात झालेला क्रांतिकारक बदल आहे म्हणून सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात त्याचा उद्धार करणं तिथपासून मध्यमवर्गीय माणसं आहेत व्यापारी आहे उद्योग आहे कामगार आहे शेतकरी आहे महिला आहेत असंख्य योजना या दहा वर्षाच्या काळामध्ये आल्या तिथपासून ते जागतिक स्तरावरती केवळ सर्वसामान्य माणसाचा विचार नाही झाला तो तर पहिला केला गेला प्राधान्यानं ते करत असताना जागतिक स्तरावरती या देशाला पाचवी अर्थव्यवस्था म्हणून आपला आज जो क्रमांक येतो दहाव्या अर्थव्यवस्थे पाचव्या अर्थव्यवस्थेवर म्हणजे स्थानिक छोट्यातल्या छोट्या समाजातल्या शेवटच्या घटकापासून जगाच्या नकाशावरती या देशाचं अस्तित्व एक महासत्ता म्हणून निर्माण करणं असा एक दहा वर्षाचा मोठा प्रवास या देशाचा झाला याच्यामध्ये पुण्यासाठी नेमकं काय जेव्हा पुणे म्हणून आम्ही विचार करतो त्यावेळेला गेल्या अनेक वर्षात कागदावरची मेट्रो प्रत्यक्षात आली जुन्या काळात इतक्या मोठ्या प्रोजेक्ट प्रोजेक्ट असतील त्यावेळेला या प्रोजेक्ट मध्ये अशा मोठ्या प्रोजेक्टचं भूमिपूजन व्हायचं चार। तीस तीस चाळीस चाळीस वर्ष उद्घाटनही नाही झाली कधी पण मला अभिमानानच सांगायचंय की या पंत पंतप्रधानांच्या काळात पुणे मेट्रोचं मोदीजींनी भूमिपूजन केलं आणि उद्घाटनही मोदीजींनीच केलं हा बदल आहे आत्ताचा पुण्यामध्ये सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून साडेतीनशे ही बसेस आल्या पुण्यामध्ये चांदणी चौकासारखा सारखा अत्यंत अनेक वर्षाचा प्रलंबित वाहतुकीचा प्रश्न सोडवला गेला जवळपास अकराशे ते हजार ते अकराशे कोटी त्या ठिकाणी खर्च आले केंद्र सरकार राज्य सरकार तत्कालीन आणि महापालिका म्हणून आज तुम्ही सांगतो की वैद्यकीय महाविद्यालय कोरोनाच्या काळात या शहराची अवस्था आपण पाहिली की आपल्याला आपली सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सक्षम करणं खूप गरज होती अशा काळामध्ये कोविडच्या काळामध्ये म्हणजे खरं तर हा इतिहास आहे स्वातंत्र्यपूर्व काळात एखाद्या महापालिकेचं मेडिकल कॉलेज असणं मुंबईची तीन मेडिकल कॉलेज स्वातंत्र्यपूर्व काळात होती स्वातंत्र्यानंतरच्या काळात एकमेव महापालिका आपली अशी आहे की स्वतःचं वैद्यकीय महाविद्यालय झालं केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्याला ते करतात प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून हजारो घरास तयार होत आहेत असे असंख्य प्रश्न असंख्य विकासाचे विषय नदीच्यासाठी जवळजवळ जवळपास अकराशे कोटी रुपये केंद्र सरकारनं अनुदान दिलं म्हणून मला वाटतं की केंद्र सरकार म्हणून देश म्हणून मोदीजींच्या योजना म्हणून विदेश नीती म्हणून जे जे झालं ते एका एक त्याचा एक भाग दुसरा पुणे अति म्हणून केंद्र सरकारची उपलब्धी म्हणून दुसरा भाग हा आजपर्यंतचा सा कामं सांगण्यासारख्याचा विषय गेल्या पाच वर्षात महापालिका म्हणून अनेक योजना समोर आल्या ट्वेंटी फोर बाय सेवनची योजना अंतिम टप्प्यात आहे भामास्केडचा प्रकल्प पूर्ण झाला अनेक शहरातले भुयारी मार्ग उड्डाणपूल पूर्ण झाले सिंहगड रोडचा उड्डाणपूल सुरू झाला कर्वे रस्त्यावरचा पुण्यातला पहिला म्हणजे महाराष्ट्रातला नागपूरचा आपल्याबरोबर सुरू झाला म्हणजे असा पहिला दुहेरी उड्डाण पूल झाला सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्यासाठी जवळपास पंधराशे नवीन ई बसेस रस्त्यावरती आल्या पुणे शहर हे देशातलं इतकं मोठं शहर आहे छोट्या शहरामध्ये आपण अनेक गोष्टी खूप लवकर सक्सेसफुल सक्सेसफुल होतात अनेक विषय पण साठ लाख लोकसंख्येच्या या शहरामध्ये रोज बावीसशे टन मेट्रिक टन कचरा जनरेट होतो आणि आज आमचं वैशिष्ट्य आपल्या शहराचं असं आहे की महापालिका म्हणून काम करताना एक किलोसुद्धा कचरा आपला डम्प होत नाही हे वैशिष्ट्य हे पाच वर्षातलं काम आहे मी आज तुम्हाला सांगतो पंधरा लाख मेट्रिक टन कचरा साठलेला होता फुरसुंगी आणि उरळी देवाच्या ठिकाणी आणि त्या ठिकाणी आज जवळपास बायोमायनिंगच्या माध्यमातून चार ते पाच लाख मेट्रिक टन कचरा फक्त शिल्लक राहिला म्हणजे काय झालं की पुढचा विचार करून आपण काम केलं अनेक नवीन प्रोजेक्ट आले अनेक प्रकल्प आले अनेक का का विषय आले खूप गोष्टी आहेत सांगण्यासारख्या त्यामुळे मला असं वाटतं आधी केंद्र सरकारने पुण्यासाठी काय केलं महापालिका म्हणून काम करताना जे काय आम्हाला काम पाच वर्षामध्ये पुणेकरांसाठी करता आलं त्याच्यामध्ये अनेक बसेसच्या योजना आणल्या अनेक विषय आले हे खूप काही गोष्टी आपल्याला नव्यानं पाच वर्षात करता आल्या एक आता मला असं वाटतं की शेवटी ही निवडणूक देशाची आहे आणि देशाची निवडणूक म्हणून देशाचं भविष्य ठरवणे निवडणूक आहे देश पुन्हा देशाची अंतर्गत सुरक्षा बाह्य सुरक्षा देशाचा विकास राष्ट्र आंतरराष्ट्रीय स्तरावरती देशाची प्रतिमा स्थान अशा अनेक विषयाला धरून ही निवडणूक होणार आहे आणि त्यामुळे स्थानिक प्रश्नाबरोबरच राष्ट्रीय प्रश्न हे सक्षमपणे कोण चालू शकेल या देशाचं भविष्य कोणाच्या हातात सुरक्षित होऊ शकेल तर मागच्या दहा वर्षाचं काम पाहताना मोदीजी स्वतः असं म्हणतात की दहा वर्ष हे मागचा बॅकलॉग करून काढण्याचं होतं दहा वर्ष आमच्या पुढच्या पन्नास शंभर वर्षाच्या देशाच्या प्रगत विकासाचं विकसनशील भारताचं पाया आहे हा दहा वर्ष पुढचं काही काळ आम्हाला आता हा पाया जो आहे त्याचा कळस करायचा आहे हा देश जागतिक स्तरावरती पाचव्या काम करून तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आणायची आहे या देशातला सर्वसामान्य माणसाचं अजून आधी आयुष्य हे सुखकर करायचं हा पुढच्या काही वर्षाचा जो संकल्प आहे मला असं वाटतं पुणे म्हणून अनेक विषय आम्हाला करायचं पुणे म्हणून काही विषय जे मला असं वाटतं की जे आ, मी काही दिवसांमध्ये जे काही नागरिकांमध्ये फिरतोय किंबहुना गेले पाच वर्ष महापालिकेमध्ये दोन अंदाजपत्रक अर्थसंकल्प करण्याची संधी मिळाली मला त्याच्यामध्ये महापौर म्हणून अडीच वर्ष काम करायची संधी मिळते त्याच्यामध्ये शहराचा एकूण आवा का शहराचं आत्ताचं वास्तव शहरातल्या मूलभूत समस्या शहरातल्या नागरिकांचे प्रश्न शहरातल्या नागरिकांचं म्हणणं हे सगळ्या स्तरातले म्हणजे अगदी आमचा वस्ती विभागातला सर्वसामान्य माणूस फळ विक्रेता भाजी विक्रेता बसून तो आमच्या शहरातला उद्योगपती की सगळे या शहराचं शेवटी घटक आहेत त्यामुळे या शहराचा केंद्राकडनं भविष्य काळातल्या अपेक्षा ज्या आहेत त्याच्यामध्ये मला असं वाटतं काही गोष्टी ह्या निश्चितपणे पूर्ण करण्याच्या काही गरजा आहेत एक तर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करणं त्यासाठी आधीच्या बसेस पुढच्या काळामध्ये लोकसंख्येच्या हिशोबाप्रमाणे आपल्याला आज केंद्र सरकारच्या माध्यमातून असतील कि मोना मग नंतर जे काही स्थानिक पातळी तर मला असं वाटतं की केंद्राच्या के माध्यमातून आज आम्हाला साडेतीनशे बसेस मिळायला आम्ही आग्रह करणार पुढच्या काळामध्ये आधीच्या ई बसेस या पुण्यामध्ये कशा आणता येतील याचा विचार आम्ही करतोय पुण्यामध्ये मेट्रोचा विस्तार आज पुण्यात एक मेट्रोचा मार्ग पूर्ण झाला दोन मेट्रोचे मार्ग पूर्णत्वाकडे आहेत डी पी आर पुढच्या काही मार्गाचे तयार झालेत भविष्याचा विचार करता अजून काही मार्ग आपल्याला नव्याने तयार करायचे समाजातल्या प्रत्येक शेवटच्या माणसाला मेट्रोचा वापर करता यावा म्हणून पी एम पी एम एल आणि मेट्रो यांचं एकत्रीकरण करणं यांना एकत्रपणे एका तिकिटावरती हा प्रवास पुणे कसा कसा करताय इंटिग्रेट करणं ह्याचा विचार आम्ही भविष्यामध्ये करतो मेट्रोचा विस्तार करणं मेट्रोचं जाळं वाढवणं पी एम एलच्या -पी बसेस वाढवणं हा सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याचा एक विचार आमच्या निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आहे रोड पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा केला पाहिजे शेवटी आज पुणे शहर म्हणून केवळ शहर नाही शहर आणि शहराच्या बाहेर पी एम आर डीची हद्द जोपर्यंत एकमेकाशी आपण व्यवस्थित समन्वय मधनं जर काम नाही केलं तर मग पुन्हा आपल्याला मर्यादा येते त्यामुळे पी एम आर डी आणि पी एम सी यांच्यातनं एकत्रितपणे पुढचा सगळा विकासाचं नियोजन करणं नदीचे प्रकल्प पूर्ण करणे आहे जायका प्रकल्पाच्या माध्यमातून काम करणं आहे मेट्रोचा विस्तार करण्याचा विषय जो आहे त्याच्यामध्ये स्वागेटची लाईन जी आता कात्रच पणं भुयारी मार्गाचं त्याचं काम पूर्ण करणं आहे वनाची लाईन भुगावपर्यंत देणं असेल चांदी चौकते हिंजवडीचा मार्ग पूर्ण करणं असेल वारजे सिंहगड भाग वनाजवाडी मार्गाशी जोडणं असेल अनेक विषय शहराच्या सगळ्या भागाचा विसा करून पुढच्या काळात आपल्याला करावा ला, लागणार आहे सर्वात महत्त्वाचं पुरंदरचं विमानतळ पुरंदरचं विमानतळ भूसंपादन असेल टेक्निकली काही अडचणी असतील त्याच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या माध्यमातून पुरंदरच्या विमानतळाचा मार्ग हा लवकर सुकर करणं पुरंदरचं विमानतळ होणं हा एक त्याच्यातला आमच्या माझ्या भविष्यातला कामाचा एक भाग असेल नवी मुंबईला विमानतळ होते नवी मुंबईचं विमानतळ थेट पुण्यापासून रेल्वे मार्गाने ते जोडणं हा एक पुढच्या आमच्या कामाचा एक त्याच्यातला एक भाग आहे की विचार आम्ही केला आहे शिवाय मला असं वाटतं की पुण्याचं जे आमचं विमानतळ आहे त्याच्या धावपट्टींचं अजून काही विस्तारीकरण करता येतील का त्या पुढच्या काळामध्ये तिथं पुण्यातल्या लोकांना पुरंदरला नवी मुंबईला जाण्यापेक्षा इथं डिफेन्सचा विषय जो आहे त्याच्याशी सं संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारचं चा, समन्वय करून अधिकची सत्ताधारी म्हणून मोदीजींच्या गव्हर्नमेंटच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये अजून आम्हाला त्याच्यामध्ये निश्चितपणे काय काम करता येईल आणि विस्तार कसा वाढवता येईल याचा विचार आम्ही करतोय स्वच्छ पुणे शहराच्या संदर्भातली एक भूमिका कायमची आपली आहे मला आठवते महापौर असताना मोस्ट सस्टेनेबल सिटी म्हणून या पुणे शहराला आपलं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळालं आज मी मला तसं एक किलो पण कसं आपला डंप होत नाही पण रस्त्यावरती स्वच्छता याच्यावरती आपल्याला ध्यान नक्की द्यावं लागणार आहे त्यामुळे स्वच्छ पुणे शहर हा एक पुढच्या काळातला अजेंड्याचा विषय आपल्याला नक्की असेल मला असं वाटतं की या शहराला भविष्यामध्ये ई व्ही आणि हायड्रोजनसाठीचे नॅशनल रिसर्च सेंटर पुण्यात होण्यासाठीचा प्रयत्न आपण नक्की करू पुण्याला ग्लोबल मेडिकल हब करण्यासाठीचा आपल्या खूप पोटेन्शियल आहे आपण खूप काय करू शकतो याचा त्याचा विचार आपण करू शकतो का बॉम्बे आय आय टीचे सॅटेलाईट कॅम्पस पुण्यात सुरू करता येईल केंद्र सरकार म्हणून जे जे आपल्याला पुढच्या काळामध्ये करता येईल मला असं वाटतं की याच्यामध्ये हा सगळा आम्ही विचार करतोय काय झालं ते थोडक्यात आणि भविष्यात काय विचार करतोय हा मला असं वाटतं अपेक्षित होतं आपल्याकडनं ते मला माझ्या निवेदनात या ठिकाणी मला व्यक्त करता ते ठेवलं धन्यवाद खूप खूप धन्यवाद कमॉन हर सुंदा एक ब्रेक लिहितायम सही का ढक्कन देणार ये रेड वाला है सही वाला देना ढक्कन पहले तो सही पानी पीना माणिकचंद ऑक्सीविच राउंडली इंडियन